जर तुम्हाला मांडी घालून बसता येत नसेल किंवा बसल्यानंतर नीट उठता येत नसेल तर हा साधा सोपा व्यायाम फक्त वीस दिवस करा, शंभर टक्के रिझल्ट. दररोज हा व्हिडिओ बघत बघत तुम्ही हा व्यायाम करू शकता.
तर मित्र हो, तुम्ही अशा प्रकारे जमिनीवरती किंवा जमिनीवरती तुम्हाला शक्य नसेल बसणं तर कॉटवरती देखील तुम्ही असं बसू शकता. ते बसत असताना पाय असे समोर पूर्णपणे लांबवून घ्या, पाठीचा कणा सरळ असू द्या. जर तुम्हाला सरळ पाठीला विदाऊट सपोर्ट बसणं शक्य नसेल तर भिंतीला पाठ टेकून देखील तुम्ही बसू शकता अगदी सुरुवातीला. त्याच्यानंतर हळूहळू तुम्ही न आधार घेता देखील बसू शकता. तर सगळ्यात पहिली कृती तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमचे जे दोन्ही पाय आहेत ते अशा प्रकारे बाजूबाजूला हलवायचे आहेत. शक्य तितक्या वेगाने, शक्य तितका वेळ तुम्हाला सहन होईल इतकं ते हलवा तुम्ही. हे करत असताना तुमच्या ह्या मांसपेशी ज्या आहेत, पिंडीच्या असतील किंवा मग ह्या मांडीच्या किंवा वरच्या मांसपेशी, आतल्या बाहेरच्या, दोन्हीवरतीही चांगल्या प्रकारे ताण येतो आणि त्यांची लवचिकता चांगली सुधारते, तिथलं रक्ताभिसरण सुधारतं. दुसरी स्टेप तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या पायाची जी बोटं आहेत ही बोटं श्वास आत ओढून तुमच्याकडे ओढा आणि त्याच्यानंतर श्वास बाहेर सोडून ते बाहेरच्या बाजूला खेचा. त्याच्यानंतर परत आत ओढा, त्याच्यानंतर परत बाहेर खेचा. तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. परत बोट आत ओढा, नंतर बाहेर सोडा. असं एक दहा दहा वेळा तुम्ही दोन्ही पायाचे हे करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुमचा जो संपूर्ण पाय आहे तो पूर्णपणे तुमच्याकडे आत खेचायचा आहे, त्याच्यानंतर बाहेर खेचायचा आहे. बघा, दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला खेचायचे आहेत अशा प्रकारे. हे करत असताना सुद्धा तुम्ही आत खेचत असताना श्वास आत ओढा आणि त्याच्यानंतर बाहेर करत असताना श्वास बाहेर सोडा. लाईक अशा प्रकारे, अशा प्रकारे, अशा प्रकारे. हे करत असताना सुद्धा इथं तुमच्या वरच्या आणि खालच्या मांसपेशीला, बाजूबाजूच्या मांसपेशीला अतिशय चांगल्या प्रकारचा ताण येतो आणि ह्या ताणामुळे तुमच्या तिथली लवचिकता चांगली सुधारून तुम्हाला मांडी घालणं सोपं होतं. शिवाय इथं असणारे जे आजार आहेत सगळे, सांध्याचे असेल, मांसपेशी असतील, ते देखील कमी होण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. पुढची स्टेप करायची, हे जे पाय आहेत ते तुम्हाला उलटे सव्वाशे असे फिरवायचे आहेत, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, हे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. याच्यामुळे काय होईल की तुमच्या ह्या ज्या गोट्याचा सांधा आहे, ह्या गोट्याचा सांधा आणि पायाच्या वरच्या आणि तळपायाच्या ज्या मांसपेशी आहेत अतिशय चांगल्या प्रकारे रिलॅक्स होण्यासाठी, त्यांची लवचिकता वाढवण्यासाठी, त्यातल्या त्यात तुमच्या घोट्याच्या खालचा पाय दुखत असेल किंवा टाचदुखीचा तुम्हाला जर त्रास असेल तर अशा वेळी याच्यामुळे खूप चांगला फायदा तुम्हाला या त्रासापासून बचाव होण्यासाठी किंवा दुरुस्त होण्यासाठी होणार आहे. पुढची स्टेप आहे, दोन्ही पायामध्ये अंतर ठेवा आणि हे अंतर ठेवल्यानंतर दोन्ही पाय तुम्ही आत अशा प्रकारे दुमडायचा प्रयत्न करा, आत बाहेर. श्वास आतमध्ये घेत घेत हे पाय आत ओढा आणि श्वास बाहेर सोडत हे पाय असे बाहेर अशा प्रकारे तुम्ही सोडून द्या. हे अशा प्रकारे दहा वेळा तुम्ही सुरुवातीला पाच वेळा तुम्हाला सहन होईल इतका वेळ तुम्ही हे अशा प्रकारे आत बाहेर आत बाहेर पाया पायामध्ये अंतर घेऊन अशा प्रकारे हे पाय हलवू शकता. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे एक पाय जो आहे तो तुम्ही सुरुवातीला अशा प्रकारे तीस डिग्री अँगलमध्ये उचला आणि त्याच्यानंतर ही पहिली स्टेप असेल. दोन नंबरला तुम्ही हा पाय इथं ठेवा अशा प्रकारे आणि इथं अशा प्रकारे जो या गुडघ्यावरती, ह्या मांसपेशीवरती किंवा इथं जो ताण येणार आहे त्याचा खूप चांगला फायदा मांडी घालून बसण्यासाठी आपल्याला होणार आहे. जास्त वेळ मांडी घालून बसण्याची जी प्रक्रिया आहे जी आपल्याला जास्त फायदा देणार आहे ती आपल्याला अधिक जास्त सोयीस्कर करण्यासाठी आणि सहज सोपी करण्यासाठी मदत होणार आहे. तर हे झाल्यानंतर तुम्ही दुसरा पाय ह्या दुसऱ्या विरुद्ध दिशेच्या गुडघ्यावरती ठेवा आणि त्याप्रमाणे तुमच्या असं केल्यानंतर इथं येणारा जो ताण आहे या गुडघ्याच्या आजूबाजूला किंवा इथं येणारा जो ताण आहे या गुडघ्यावरती दुसऱ्या, तो अतिशय चांगल्या प्रकारे येईल आणि तिथल्या सगळ्या मांसपेशी, तिथल्या सगळ्या रक्तवाहिन्या ह्या अतिशय चांगल्या प्रकारे मोकळेपणानं रक्त संचारण करतील आणि एकूणच इथलं आरोग्य चांगलं राहून तुम्हाला चांगल्या प्रकारे मांडी घालण्यासाठी याचा फायदा होईल. पण त्याच्यानंतर पुढची महत्वाची स्टेप आहे ती म्हणजे गुडघ्याच्या खाली दोन्ही हातांना असं पकडा आणि पाय असा जवळ सोड, जवळ घ्या मांडीच्या जवळ, त्याच्यानंतर पुढे अजून लांबवा, त्याच्यानंतर जवळ घ्या, त्याच्यानंतर सोड, असं दहा वेळा करा. त्याच्यानंतर दुसरा जो गुडघा आहे त्याच्यासाठी सुद्धा देखील अशीच प्रक्रिया करा. दहा वेळा तुम्ही हे जवळ घेणं, लांब करणं, जवळ घेणं, लांब करणं असं हे करू शकता. जर तुमचा पाय जास्त जवळ येत नसेल मांडीच्या अतिशय माझ्यासारखा तर ह्याच्यासाठी तुम्ही आता लगेच प्रयत्न करू नका. हळूहळू जितकं शक्य होईल तितकं, मग इतकं असेल, मग काही दिवसांनी इथं असं येईल, काही दिवसांनी तुमचा पूर्ण पाय हा तुमच्या मांडीला अशा प्रकारे चिटकू शकतो आणि हळूहळू तुमची ही जी काही कपॅसिटी आहे, क्षमता आहे ती तुमची चांगली वाढू शकते. पुढची स्टेप आहे एक पाय तुम्ही गुडघ्यातून असा वर उचला, त्याच्यानंतर खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, असं दहा वेळा करा. त्याच्यानंतर दुसरा पाय वर उचला, खाली सोडा, वर उचला, खाली सोडा, शक्य होईल तितका तुम्ही वर उचला, त्याच्यानंतर खाली सोडा. त्याच्यानंतर दोन्ही पाय तुम्हाला वर उचलायचे, खाली सोडायचे, अशा प्रकारे जेवढं शक्य होईल तेवढं तेवढं तुम्ही हे करू शकता. दहा वेळा करा, पंधरा वेळा करा, सुरुवातीला पाचच वेळा करा, नंतर हळूहळू हे हे जे ह्याचं प्रमाण जे आहे तुम्ही वाढवू शकता. त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे ती तुमचा हा एक पाय तीस अंश कोनामध्ये वर उचलायचा आहे आणि त्याला तुम्ही अशा प्रकारे जवळ आणायचं आहे, त्याला गोल फिरवायचं आहे, जसं असं सव्वास उलट, हे झालं सव्वास, आता उलट, म्हणजे जसे आपण सायकलिंग करतो अगदी तसंच तुम्हाला हा फिरवायचा, उलटी सव्वासी सायकलिंग. त्याच्यानंतर दुसरा पाय उलटी सव्वासी सायकलिंग, उलट सव्वास, अगदी सहजपणे. सुरुवातीला शक्य होईल तेवढं वेगानं, शक्य होईल तितक्या गोलाकार तुम्ही हे पाय अशा प्रकारे फिरवायचा आहे. हळूहळू याचा वेग आणि याचा जे काही ॲक्युरेसी आहे तुमची वाढणार आहे. पुढची स्टेप आहे एक पाय तुमच्या गुडघ्यापासून उचलून अशा मांडीजवळ आणा, जेवढा शक्य होईल तितका वेळ तुम्ही असं धरून ठेवा, त्याच्यानंतर परत सोडा, त्याच्यानंतर परत जवळ घ्या. असं दहा वेळा पाच वेळा तुम्ही तुम्हाला सहन होईल इतक्या वेळ हे अशा प्रकारे करू शकता. मग दुसरा पाय तुम्ही अशा प्रकारे मांडी जवळ घ्या, परत लांब सोडा, मांडी जवळ घ्या, परत लांब सोडा. आणि त्याच्यानंतर ते म्हणजे तुमचे दोन्ही पाय गुडघ्यातून दुमडा आणि मांडी जवळ अशा प्रकारे आणा. त्याच्यानंतर परत खाली सोडा, परत जवळ आणा, परत खाली सोडा. हळूहळू तुमच्या तुम्हाला शक्य होईल तितक्या वेगानं हे अशा प्रकारे तुम्ही करू शकता. अतिशय चांगला फायदा होईल. सुरुवातीला तुम्हाला अवघड जाईल, पण जसं जसं तुमचे पंधरा वीस दिवस होतील तसं तसं तुम्हाला हे अतिशय चांगल्या प्रकारे सोपं जायला लागेल. आणि अजून एक महत्वाची स्टेप आहे बसल्या बसल्या करायची, ती म्हणजे तुम्ही अशा प्रकारे बटरफ्लाय आसनामध्ये म्हणजे फुलपाखरू आसनामध्ये बसा. असं बसल्यानंतर तुम्ही हे जे पाय आहेत या दोन्ही पायाचे तळवे असे एकमेकाला फेस टू फेस चिटकवून घ्या आणि तुम्ही हे म्हणजे मान हाता हाताने असं पकडून घ्या आणि मांड्या अशा प्रकारे जमिनीला तुम्ही अशा लावायचा वाजवायचा प्रयत्न करा. आता हे मला नेहमी सवय असल्यामुळं हे खूप चांगल्या प्रकारे ही मांडी अशा प्रकारे खाली जमिनीला दोन्ही पायाचा मांसपेशी चिटकलेले आहे. तुमच्या सुरुवातीला हे असंच राहील, आदरच राहील, पण जसं जसं हळूहळू तुम्ही ह्याची प्रॅक्टिस कराल, सराव कराल, तसं तुम्हाला हे पूर्णपणे अशा प्रकारे होईल आणि अतिशय चांगला फायदा तुम्हाला या आसनाचा, बटरफ्लाय आसनाचा होणार आहे. खास करून स्त्रियांच्या मध्ये याचा खूप चांगला फायदा होणार आहे. काय तर ह्या ओटीपोटाच्या ज्या मांसपेशी आहेत किंवा गर्भाशयाच्या मांसपेशी आहेत ह्या खूप चांगल्या मजबूत होतील, तिथलं रक्ताभिसरण सुधारेल. मासिक पाळीच्या संबंधित काही त्रास असतील किंवा प्रेग्नन्सीच्या संबंधित पीसीओडी सारखा आजार असेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्स आहे, त्याच्यामध्ये अतिशय चांगलं हे जे आहे बटरफ्लाय आसन म्हणजे फुलपाखरू आसन तुम्हाला मदत करणार आहे. तर हे एक झालं. आणि आता सगळ्यात शेवटचं उभं राहून करायचं जे आहे व्यायाम, त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला उभं राहायचंय. उभं राहून दोन्ही पायामध्ये अशा प्रकारे अंतर ठेवायचंय, थोडंसं पाय फाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे हात असं समोर धुवून गुडघ्यातून हळूहळू वाकायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य होईल तसं सरळ व्हायचंय, परत वाकायचंय, सरळ व्हायचंय, परत वाकायचंय, हळूहळू असं वाक पूर्णपणे तुम्ही खाली असं बसू शकता, इतकं तुम्ही हे वाकू शकता. ज्याला आपण स्क्वॅट असं देखील म्हणतो इंग्रजीमध्ये. याचा देखील अतिशय चांगला फायदा आपल्या गुडघ्याच्या, मांडीच्या आणि पिंढरीच्या मांसपेशी मजबूत होण्यासाठी आणि एकूणच मांडी चांगल्या प्रकारे घालून बसण्याच्यासाठी होणार आहे. तर नक्कीच मित्र हो, ह्या सगळ्या स्टेप्स तुम्ही दहा ते पंधरा दिवस आवर्जून लगातार याचा सराव करा, तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त मांडी घालून बसण्यासाठीच या आसनांचा फायदा होणार नाही, तर एकूणच तुमच्या गुडघ्याचं, पायाच्या सांध्याचं, मांडीचं, पिंढऱ्याचं जे आरोग्य आहे, तिथलं रक्ताभिसरण आहे ते चांगल्या प्रकारे सुरळीत होईल. तिथं आलेली जी आखड आहे मांसपेशींच्या मध्ये ती कमी होऊन तिथली लवचिकता चांगली वाढेल आणि एकूणच जे पाय, ज्याला आपण आपल्या शरीराचा पाया म्हणतो, ज्याच्यावर संपूर्ण शरीराचा डोलारा उभा राहिलेला आहे, ते पाय अतिशय मजबूत होतील. आणि तुम्हाला सियाटिकाचा आजार असेल, व्हेरिकोज व्हेनचा आजार असेल किंवा अजून कुठलाही आजार असेल पायाच्या संबंधित, सांधेविकार असतील, हे देखील चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी याचा तुम्हाला फायदा होणार आहे, तेही शास्त्रीय दृष्टिकोनातून.